नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर नक्कीच मजेत असाल. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाम जप करत राहा आणि नामामध्ये तल्लीन राहा. बघा, अमावस्या, कार्तिक अमावस्या केव्हा आहे? या कार्तिक अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय तापाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरात पितृदोष नसावा किंवा शांत राहावा, असला तर तो शांत राहावा. त्यानंतर ग्रहबाधा नसावी, नजरदोष नसावा, मुलं चिडचिड करत असतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, तर या सर्व प्रकारच्या समस्येतून सुटका मिळण्यासाठी आपल्याला अमावस्याला काही उपाय तापाय करायचे असतात. अर्थातच कार्तिक अमावस्या नाही तर येणारी प्रत्येक अमावस्या, महिन्यातील प्रत्येक अमावस्याच्या दिवशी आपल्याला हे उपाय तापाय करायचे असतात. काय आहे ते उपाय तापाय, चला जाणून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता पाहावा, जेणेकरून सर्व उपाय तापाय आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि जर बघा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे या दिवशी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी, आणि स्नान करून घ्यायचं आहे किंवा त्या अगोदर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. घर हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे, पण अमावस्येच्या दिवशी जर घरामध्ये काही जाळे जळमटे आले असतील तर अर्थात सर्वप्रथम आपल्याला ते जाळे जळमटे काढून टाकायचे आहे. मुख्य दरवाजा, घराचा मुख्य दरवाजा आपल्याला पुसायचा आहे, स्वच्छ झाडून झटकून घ्यायचा आहे. काही जाळे जळमटं असतील किंवा काही धूळ असेल त्याच्यावर तर ती काढून टाकायची आहे आणि तो दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. घराचा उंबरवठा पुसायचा आहे, उंबरवठ्याचे हळदीचे लेपन करायचे आहे, तिथे एक दिवा, धूप, दीप लावायचा आहे. उंबरवठ्याचं अर्थात पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला घराची लादी पुसत असताना म्हणजे फरशी पुसत असताना आपल्याला त्या पाण्यामध्ये गाईचे गौमूत्र, चिमूटभर हळद, खडे मीठ, लिंबू म्हणजे लिंबाचे 2-3 थेंब ह्या वस्तू आपल्याला टाकून अर्थात लादी पुसायची आहे. काणे कोपरे घरातली पुसायची आहेत, कारण नकारात्मक शक्तींना जागा देण्यासाठी, थारा देण्यासाठी आपल्या घरातील काणे कोपरे स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण नकारात्मकता जी असते घरामध्ये तर ती काण्याकोपऱ्यात लपलेली असते. म्हणून घराचे काणेकोपरे स्वच्छ केले पाहिजे. अर्थात त्या कारणाने नंतर आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे ती राहणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला घराची लादी स्वच्छ पुसून झाल्याच्या नंतर आपल्याला जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा पहिली पोळी आपल्याला तव्यावर अर्थात थोडंसं दूध शिंपडायचं आहे आणि पहिली पोळी आपल्याला गाईसाठी बनवायची आहे. गाईसाठी पोळी बनवत असताना तिला थोडंसं तूप लावायचं आहे, नसेल तर थोडंसं तेल लावावं. त्यानंतर त्यावरती आपल्याला थोडेसे गूळ ठेवायचा आहे आणि ही पहिली पोळी आपल्याला गाईला द्यायचं आहे, कारण गाईमध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास असतो आणि पितृदोष निराकरण होण्यासाठी, आपल्या काही मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी गाईला आपल्याला गोग्रास द्यायचा असतो. त्यानंतर आपल्याला त्यानंतर दुसरी पोळी जी आहे आपल्याला कावळ्याकरिता बनवायची असते. पितृदोषातून निवारण्यासाठी अत्यंत सोपा आणि कमी खर्चात असलेला हा उपाय आहे की तुम्ही अमावस्याला गाईला आणि कावळ्याला पोळी द्यायची असते. त्यानंतर बघा, सगळ्या पोळ्या टाकून झाल्याच्या नंतर जी शेवटची पोळी असते तर ती पोळी आपल्याला कुत्र्याकरिता ठेवायची असते. शेवटची पोळी बनवायची आणि घरात असतील तर थोडेसे काळे तीळ त्यावरती ठेवायचे आणि थोडासा गूळ ठेवायचा आणि ती पोळी आपल्याला कुत्र्याला द्यायची आहे. आता कुत्र्या जर येत नसेल तर घराच्या बाहेर ठेवून द्या. अर्थातच तिथे जे भटके कुत्रे असतात नक्कीच ते तरी येतील आणि ती पोळी खाऊन जातील. तर बघा, या पद्धतीने आपल्याला 3 प्राण्यांना आपल्याला या दिवशी कार्तिक अमावस्याला घास द्यायचा आहे. त्यानंतर बघा, चिमणीसाठी दाणे आपल्याला टाकायचे आहे. जर तुम्हाला पापातून मुक्ती व्हायची असेल, शीघ्र मुक्ती व्हायची असेल तर सगळ्यात सोपा उपाय असतो की तुम्ही मुक्या जनावरांना खाऊ घाला. मुक्या जनावरांना खाऊ घाला. तर तुम्हाला चिमणीला दाणे टाकायचे आहे, तिला पिण्याकरता पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर मुंग्याला चिमूटभर आपल्याला साखरसुद्धा या दिवशी टाकायची आहे. अर्थातच पंचयज्ञामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्या पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी करायच्या आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. सकाळीसुद्धा लावायचा आणि संध्याकाळीसुद्धा लावायचा आहे. अमावस्याच्या दिवशी आपल्याला दोन्ही वेळे तुळशीपाशी दिवा लावत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम असतो. त्या नाही तुम्हाला भेटलं तर म्हशीचं जे तूप असते त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची असते आणि तुळशीला दिवा लावायचा असतो. अर्थातच सकाळीसुद्धा लावायचा आणि संध्याकाळीसुद्धा लावायचा. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे पितरांच्या दानाकरिता. दीपदान आपल्याला अमावस्याच्या दिवशी पितरांकरिता लावायचं असते. तर त्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद टाकायची, कणकेचा दिवा बनवायचा आणि चौमुखी दिवा म्हणजे 4 वाती टाकून त्यामध्ये तिळाचं तेल असेल तर ठीक, नाही तर मग जे काही तेल असेल तर ते आपल्याला टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आपल्याला टाकायचे, विसरायचे नाही आहेत. आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे आपल्या पितरांकरिता. अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी पितराच्या दिवशी म्हणजे अमावस्याच्या दिवशी, प्रत्येक अमावस्या, कार्तिक अमावस्या नाही तर प्रत्येक अमावस्या आणि दर्श अमावस्या जी असते ती पितरांना समर्पित असते. पितरांना तर्पण करण्यासाठी अतिशय उत्तम मानण्यात आलेली ही अमावस्या असते. तर बघा, तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही जी आजची अमावस्या लागलेली आहे सकाळी 9:43 नंतर आणि दुपारी 12:16 पर्यंत आहे. 20 ऑक्टोंबर 9:43 पर्यंत आहे आणि 21 ऑक्टोंबर सायंकाळी 12:16 पर्यंत आहे. तर तुम्ही आज करा, शक्य झाल्यास आज करा, नाही तर उद्या तुम्हाला मग संध्याकाळी जो आपण अमावस्याचा दिवा लावलेला आहे तर उद्याची जी अमावस्या आहे ते उगत्या सूर्याने पाहिलेली आहे, तर तुम्ही ती सुद्धा ग्राही धरू शकता, नाही तर आज संध्याकाळी सुद्धा तुम्ही पितरांना दीपदान करू शकता. त्यानंतर हे जे उपाय तापाय मी सांगितलेले आहे ते आज संध्याकाळी सुद्धा करू शकता, उद्या सकाळी 12 वाजतापर्यंत तरी करू शकता. त्यानंतर कावळ्याला आपल्याला बघा, एखादं जर तुमच्या तिथे पिपळाचं झाड असेल तर पिपळाच्या झाडाच्या बाजूला आपल्याला दही भाताचा नैवेद्य कावळ्याकरिता ठेवायचा असतो. तुम्हाला घास नाही ठेवणं शक्य झाला किंवा तुम्ही जर पंचयज्ञामध्ये ह्या गोष्टी करत नसाल तर आवर्जून तुम्ही अमावस्याच्या दिवशी तरी ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. बघा, अमावस्याला लक्ष्मी मातेची सेवा केली जाते, तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही संध्याकाळी लक्ष्मी मातेची सेवा सुद्धा करू शकता. कार्तिक अमावस्या बघा, तसं जर पाहायला गेलं तर कार्तिक आणि मार्गशीर्ष महिना लक्ष्मीनारायणांना समर्पित आहे. आपण त्यांची सेवा जप ताप या महिन्यामध्ये जास्त करत असतो, म्हणून कार्तिक अमावस्याला जर आपण लक्ष्मीपूजनासारखी पूजा मांडून जरी पूजा केली तरी आपल्याला तेवढंच फळ मिळत असते. हे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग श्रीसूक्त म्हणून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता किंवा मग जी लक्ष्मी माता आहे, लक्ष्मी मातेचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करू शकता. लक्ष्मी मातेच्या आवडीचे पदार्थ बनवू शकता. खीर अर्थात खीर तुम्ही बनवू शकता या दिवशी आणि लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करता येते पितरांसोबतच आणि लक्ष्मी नारायणाची दोघांची सुद्धा सेवा करता येते. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. आवडल्या असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. के झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.